Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष आता तयारीला लागलेले आहेत. त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये 11 जानेवारी रोजी शिवसेनेचा मेळावा होत आहे आणि त्यानंतर तिथून लोकसभा निवडणुकासाठी रणशिंग फुंकलं जाईल असं चित्र आहे. आपल्यासोबत शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट आहेत. 11 तारीख तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, 10 तारीख सुद्धा महत्त्वाची आहे. इथे मेळावा घेतला जातोय,
10 तारीख तर महत्त्वाची आहे. त्या दिवशी मला वाटतं विधानसभा अध्यक्ष पात्र अपात्र संदर्भात निकाल देणार आहेत. परंतु 11 तारखेला त्या 10 तारखेच्या अनुषंगाने मेळावा घेतला असं काही समजायचं कारण नाही. 6 तारखेपासून मुख्यमंत्र्यांचा दौरा सुरू होतोय आणि ते 11 तारखेला संभाजीनगरमध्ये येत आहे. एक गोष्ट आवर्जून सांगतो, आम्ही कुठेही ताकदीचं शक्ती प्रदर्शन करत नाहीत, तर कार्यकर्त्यांचा मेळावा, पब्लिक ज्या मिटिंग ज्याला म्हणतात ते कुठेही घेण्याचा प्रयत्न शिंदेसाहेब करत नाहीत. त्यांनी सांगितलं की पहिलं मला कार्यकर्त्याशी संवाद साधायचा आहे आणि त्या संवादासाठी असलेला तो मेळावा आहे आणि तो मला वाटतं संत एकनाथ नाट्य मंदिरामध्ये 11 तारखेला होईल.
त्याचं स्वरूप कसं असेल, कोण कोण असणार आहेत?
त्या जिल्ह्याचे आमदार असतील, पदाधिकारी असतील, जिल्हाप्रमुख असतील, मंत्रीगण असतील आणि त्यांच्यासोबत असलेले शिवसैनिक काही त्यांचे, असे मिळून तो एक हजार 1,500 लोकांचा, 1,500-1,000 लोकांचा आसपासचा तो मेळावा आम्ही घेणार आहोत.
पण त्याला पार्श्वभूमीवर लोकसभेची
लोकसभेच्या तयारीसाठीच, लोकसभेची तयारी कशी केली पाहिजे, त्यामध्ये काय तुमचं मत आहे, आपल्या तयारीमध्ये आपण कुठं कमी पडतोय का, किंवा आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी ऐन वेळेला निवडणुकीच्या वेळेला जाऊन उभं राहण्यापेक्षा आजच्या घडीला ग्राउंड लेवलवर आपण कसं काम केलं पाहिजे ह्यासाठी ही पूर्वतयारी फक्त या जिल्ह्यापुरती नाही तर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आहे.
10 तारखेचा निकाल, 11 तारखेला पुन्हा पुढची रणनीती, या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरीही त्या पार्श्वभूमीवर तुमच्या इतर पक्षाची नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. उदाहरण जसं की राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे आणि त्यावर आता चर्चा सुरू झाली की आता सोबत जातात का, सोबत येतात का.
और राज ठाकरेंना त्यांना तुम्ही असं दूर का लोटता? राज ठाकरेची हिंदुत्वाची भूमिका आहे, राज ठाकरेचा मराठी मुद्दा आहे आणि राज ठाकरे काही जरी असलं तर आमच्या काळामध्ये आम्ही शिवसेनेत काम करताना किंवा शिवसेना प्रमुखाबरोबर काम करताना आमच्या अनेक वेळाला त्यांच्याबरोबरचे आमचे असलेले दौरे, म्हणजे हे नातं ते आजही आमचं कायम आहे. आणि म्हणून राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबाला भेटले, एकनाथ शिंदे साहेब राज साहेबाला भेटले, याच्यावर एवढा मोठा गदारोळ करण्याची काही गरज नाही. आणि आवश्यकता पडलीच इतर लोक कुणालाही घेतायत आणि कुणाच्या हातात ते काय बंधन, शिवबंधन बांधतायत, कधी कुणाला पक्षात तुमच्याबरोबर तुम्ही आमच्याबरोबर या असं म्हणतायत, 20 एक पक्ष झाले असेल त्यांचे.
युती 3 पक्षाची, कमिटमेंट 20 पक्षांना. आम्ही तसं काही करणार नाही. लोकसभेच्या वेळेला राजसाहेब नाही म्हणलं तरी एक मास लीडर आहेत आणि या राजकारणामध्ये लोकसभा जिंकायची असेल किंवा लोकसभेला समोर जायचं असेल तर राजसाहेबासारखे जर लोक आले तर त्यांचं स्वागतच केलं पाहिजे ना.
बरोबर, म्हणजे नाता दृढ होणार पुढच्या काळात,
असावं का नसावं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा राजसाहेबाच्या घरी जातात, देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा गेलेले आहेत. म्हणून नात्यामध्ये आमच्या अंतर नाही आहे. वैचारिक मतभेद असू शकतात, एकमेकाच्या विरोधात आम्ही भाषण एखाद्या वेळा करू शकतो, परंतु नातं तुटू नये हे शिवसेना प्रमुखांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आमची आजही ते वाटचाल चालू आहे.
पण पुढच्या काळात अधिक घट्ट होतील लोकसभा निवडणुकीत.
झाली पाहिजे तशी आमची इच्छा आहे.
बरोबर, ही सगळ्यात मोठी बातमी आहे की राज ठाकरे यांच्या संदर्भात नातं तुम्ही घट्ट करण्याचा प्रयत्न करत आहात. या मुद्द्यावर आणखी एक चर्चा गेल्या 3-4 दिवसांपासून सुरू होती की छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा खासदार व्हावा असं तुमची इच्छा आहे आणि उद्धव ठाकरे गटांच्या शिवसेनेकडून पण इच्छा आहे की आमचाच खासदार व्हावा, पण तिकडे दोन नेत्यांमध्ये युद्ध सुरू झालंय, एक तर खैरे आणि दानवे. आज त्यांचं मनोमिलन झालंय.
असं नसतं, असं याला मनोमिलन होतंय असं म्हणता येत नसतं. आमची सीट निवडून येणं हे नक्की आहे, पण ह्या दोन्ही नेत्यांचं मनोमिलन झालंय का एकमेकाला गुगली टाकली कळायला मार्ग नाही. ज्याला दौरे करायचे त्यांनी ही व्हॅन, ते कोणती व्हॅन म्हणतात त्याला, ती व्हॅनिटी व्हॅन त्यांनी विकत घेतलेली. ती कशासाठी घेतली? त्याला त्याच्यात फिरायचं ना. मी गाडी घेतली त्या गाडीत मी बसेल का शेजारच्याला बसवेल? म्हणून अंबादासने टाकलेली ती गुगली आहे, त्याला त्याच्या प्रचारासाठी त्यांनी केलेली पूर्वतयारी आहे. आणि खैरे साहेबाला सन्मान देऊन तुम्ही आता आम्हाला आशीर्वाद द्या म्हणून त्यांनी आज त्याच्या हस्ते पूजा केली.
आता असं म्हणणं आहे का की दानवे हेच उमेदवार असतील आणि तुम्ही दावा केला आहे की आमचाच खासदार होईल?
त्या पक्षाचा उमेदवार कोण असावा अखेरला ते उद्धव ठाकरे ठरवणार आहेत, परंतु सीट आमची निवडून येईल एवढं मात्र नक्की आहे.
एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याचबरोबर 10 तारखेला अध्यक्ष जे निकाल देणार आहेत त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हालचाली मात्र वाढलेल्या आहेत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.